जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडकी बहीण योजनेचा आपला खरा भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची जाहीर सभा दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी ठीक अकरा वाजता जिल्हा परिषद मैदान उदगीर येथे होणार आहे.
एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू.
उदागीर बाबा व खाजा बादशाहच्या या पावन नगरीमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने नगर अध्यक्ष व सर्व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार प्रचार सभेत आपला आशीर्वाद घेऊन उदगीर शहराला स्वप्नातलं सुंदर उदगीर शहर बनविण्यासाठी, आपल्या मूलभूत गरजा विकासाने परिपूर्ण करून देण्यासाठी व आपणास वचनबद्ध राहण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची जाहीर सभा होत आहे. तरी सर्व सुजान मतदार बंधू भगिनींनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी केले आहे.